काय हो पाहुणं, इकडे या की, असं लांब लांब नका थांबू. बघा मस्त मिठाईच्या दुकानात मिळतो तसा हा mahim cha halwa केलाय. अगदी तसं रंग, रूप, चव येतं. आहा हा, क्या बात आहे. आणि फटाफट अर्धा तासाच्या आत बनवून तयार होतो. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन कोरं करकरीत चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. चला आता हा बॉम्बे ice halwa कसा करायचा यासाठीची रितसर यादी व्हिडिओच्या शेवटी आहे. पटकन साहित्य काय ते बघूया. एक कप मैदा, अर्धा कप साजूक तूप, सव्वा कप साखर, केवडाचं इसेन्स अगदी एक थेंबभर, चिमूटभर खायचा रंग आणि केशर. यासोबतच सजावटीकरता पिस्त्याचे आणि बदामाचे काप लागतील आणि लागले तर आवडीप्रमाणे वेलदोड्याची पूड आणि त्याचबरोबर साखरेचा पाक आपल्याला करायचा आहे तर अर्धा कप पाणी लागेल. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. मध्यम आकाराचं आहे, वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. तर सुरुवातीला साजूक तूप घ्यायचं. हे उरलेलं तूप पण घेणार आहे मी सगळं. आता यामध्ये एक कप मैदा घालूयात, मिसळून घ्यायचं आणि मध्यम आचेवर मैदा सात ते आठ मिनिटं भाजून घ्यायचा. हलकासा त्याचा रंग बदलेपर्यंत किंवा त्यावर असं तूप छान वर जिरेपर्यंत. रवा कसा भाजतो तसाच मैदा भाजायचा. मध्यम आचेवर एकसारखा ढवळत, त्याला करपवायचा नाही, रंग तर अजिबात बदलला नाही पाहिजे. मैदा हलका भाजून झालाय, रंग अजिबात बदलला नाही. बरं, मैदा भाजलाय कसं ओळखायचं सांगते. हे जे तूप आहे ना, तूप या मैद्यावर जमा व्हायला सुरुवात होतं. दिसतंय की नाही कसे बुडबुडे येतात आणि तूप पण यावर तरंगतंय मैद्यावर. आता गॅस बंद करून हे मिश्रण असंच ठेवूयात. मैद्याचं मिश्रण इथे बाजूला सरकवलंय. आता साखरेचा पाक तयार करायचा. सव्वा कप साखर, अर्धा कप पाणी घालायचं, केशरच्या काड्या देखील घालायच्या. आता गॅस सुरू करते. हे मिसळून घ्यायचं आणि याचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा. चला, मोठ्या आचेवर साखर विरघळली आहे आणि उकळी पण छान आली आहे पाकाला. परफेक्ट. आता गॅस लहान आचेवर करून घ्यायचा, मंद आचेवर करायचा आणि आणखी एक पाच मिनिटं शिजवायचं. पाच मिनिटं झालंय, पाक छान शिजतोय. हे बघा, पाकावर हलकासा फेस यायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करायचा. आता इथून पुढे मी हे अजिबात शिजवून नाही घेणार. हे बघा, that's it. असा फेस आला की गॅस बंद करायचा आणि परफेक्ट असा पाक झालाय. याचं कन्सिस्टन्सी पण दाखवते. असा थेंबर पाक टाकायचा. बघा, ऑलरेडी तार येते छान. याचा अर्थ आपला पाक तयार आहे. हे बघा, गॅस बंद केलाय आणि हे बघा चिमटीतही घेऊन दाखवते, तार आली पाहिजे, याचा अर्थ आपला पाक परफेक्ट जमून आलाय. अगदी अचूक प्रमाण आहे, डोळे झाकून फॉलो करू शकता. आता यामध्ये खायचा रंग, खायचा रंग नाही घातला तरी काही हरकत नाही. जो नैसर्गिक रंग आहे ना केशरचा, तोही छान दिसतो. आणि यामध्ये अगदी थेंबर केवडा इसेन्स, केवडाच्या ऐवजी केशर इसेन्स जरी वापरला तरी चालेल. अगदी थेंबर म्हणजे अगदी परफेक्ट हलवाईच्या दुकानात मिळतो ना तसाच हा हलवा चवीला होतो. आता हे मैद्याचं मिश्रण घ्यायचं, गॅस सुरू करायचा. हे बघा, गॅस सुरू केलाय, मंद आचेवरच सुरू केलाय आणि हा जो तयार झालेला पाक आहे हा यामध्ये लगोलग घालून घ्यायचा. सगळा घालूयात, मिसळायचं हे. आत्ता खूप सैल दिसतंय पण मैदा आहे हा भरपूर फुलतो. चला, मिश्रण आता त्याचा मऊ गोळा होईपर्यंत शिजवायचं, कडक गोळा नाही करायचा, हलकासा मऊ होईपर्यंत शिजवायचं. हे बघा, आत्ता अगदीच पातळ मिश्रण दिसतंय पण काळजी नका करू, हे छान एकजीव होणार आणि याचा घट्टसर गोळा तयार होतो. या मिश्रणात पाक ओतला की जेमतेम फक्त सात आठ मिनिटं मध्यम आचेवर हे एकजीव करायचं. हे बघा, असा बाजूबाजूने हे बघा हलका हलका फेस यायला सुरुवात होते. जसं आपण नारळाची वडी करताना पाकाचा फेस होतो ना, तसंच या बाबतीत पण होतं. हे बघा, दिसतोय फेस? आता हे बघा, जितकं तुम्ही असं एकजीव करायला जाल तितका तुम्हाला फेसाळलेलं दिसेल. आता गॅस बंद करते आणि जेमतेम एक सात आठ मिनिटे लागतात हे घट्ट होण्याकरता. सो एक थोडंसं याला कुलिंग टाईम द्यायचं. जेमतेम आहे ना तीन मिनिटं झालेत आणि हे बघा आळायला सुरुवात झाली आहे, घट्ट व्हायला सुरुवात झाली अगदीच. आणि चकाकी पण बघा काय सुंदरेख आली आहे. वा वा वा. चला, आता बरोबर अर्धा तास हे मिश्रण मी बाजूला ठेवलं होतं. हे बघा, मिश्रण छान थंड पण झालंय आणि मस्त असं दाटसर पण झालंय बघा. आणि याला छान अशी चकाकी पण आली आहे. आणि हातात जर घेतलं तर याचा हे बघा छान असा सुका सुका गोळा पण होतो आणि अजिबात चिकटत नाहीये. आता तुम्ही जर केलं आणि हे मिश्रण आळलं नाही याचा अर्थ पाक कच्चा राहिला, त्यामुळे काळजी करू नका. अगदी नोफेल रेसिपी आहे, अर्धा तास ठेवूनही हे पातळच राहिलं काही नाही. गॅस सुरू करा आणि छान पुन्हा शिजवून घ्या. छान घट्ट होतं, गॅस बंद करा, पण खूप नका सुकं सुकं करू, नाहीतर त्याची साखर होईल. त्यामुळे अगदी म्हणजे नो फेल आहे, असं करा तसं करा कसंही करा, पाक कच्चा राहिला तरी टेन्शन नाही, पाक पुढे गेला तरी टेन्शन नाही. आता यामध्ये वेलदोड्याची पूड घालायची, नाही घातली तरी काही हरकत नाही कारण आपण केवडा इसेन्स घातला यामध्ये ऑलरेडी. पण ती वेलदोडा पूड आहे ना यामध्ये दिसते छान आणि अशी दाताखाली आली ना की चवही खूप अफलातून लागते. बघा दिसते की नाही छान.
एवढा छान सुवास तर होतोय वेलदोडा पुढचा. कायम शेवटी घालावी म्हणजे ती छान अशी एकसारखी मिसळली जाते. आता याचे दोन भाग करायचे या मिश्रणाचे. आता इथे बटर पेपर घेतलेला आहे मी. या बटर पेपरवर हे छान मिश्रण लाटून घ्यायचं. हवं असेल तर यावर आणखी एक बटर पेपर लावा, पण गरज नाही. छान सरक बघा, छान सरकतंय मिश्रण. लाटण्याला देखील अजिबात चिकटत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण छान जुळून आलंय आणि सुकं सुकं व्हायला पण सुरुवात झालेली आहे. जितकं जमेल ना तितकं हे पातळ करून घ्या. हे बघा, बघा अगदी हे पातळ लाटून घेतलंय, जितकं शक्य होईल तितकं. आता यावर पिस्त्याचे काप घालते, थोडेसे बदामाचे काप, आणि हे देखील असं छान यावर प्रेस करायचं म्हणजे ते निघणार नाही. हे बघा, ऑलरेडी हलवा तयार आहे. आता याच प्रकारे हे जे उरलेलं पीठ आहे दुसऱ्या एका बटर पेपरवर छान लाटून घेते. हे लाटतेच, पण हे छान सेट झालंय. हे आधी ना बटर पेपरच्या बाहेर जितकं मिश्रण आलंय तितकं जास्तीचं मिश्रण काढून घेते, म्हणजे आपल्याला एकसारखा हलवा तयार करता येईल. बघा, छान सुंदर असा कट होतोय आणि अगदी मिठाईच्या दुकानात मिळतो तसंच हे प्रकरण जुळून आलं. हे बघा, हे कड दा काढून दाखवतो तुम्हाला. मधला पोर्शन तर आपण बघूच यात. बघा, परफेक्ट झालाय, खुसखुशीत होतो आणि असा छान लवचिक होतो. आता हा हलवा आहे ना, कडेचा आपण काढून घेऊयात. आता हे उभं झालं कट करून, आता याचे चौकोनी कट करूयात. क्या बात आहे, म्हणजे स्वतःलाच स्वतःचं कौतुक वाटावं वाटावं इतकं हे सुरेख होतं. आता हे बघा, हा हलवा कायम पेपरवरच दिला जातो, त्यामुळे हा खालचा बटर पेपर कापून घ्यायचा. एक पेपर निघाला की दुसरे पण छान निघते. आणि हा असा पेपरवरच ठेवायचा. हे बघा, अगदी परफेक्ट मिठाईच्या दुकानात मिळतो तसा हा हलवा तयार आहे बघा. आहे की नाही अगदी सोपं? असं वाटतं मिठाईच्या दुकानात मि-, मिळणाऱ्या मिठाया घरी करणं म्हणजे अगदी कठीण काम असेल, पण अगदी मोजक्या साहित्यात झटकीपट हे तयार होतं. आता गौराईला फराळासाठी आपण विविध प्रकार करतच असतो, तर हा हलवा करून बघा. स्पेसिफिकली तुम्ही खेडोपाडी राहत असाल ना आणि मिठाया मिळत नसतील, खरंच मी सांगते अगदी अगदी म्हणजे प्रत्येक घासाला तुम्ही माझी आठवण काढाल. अगदी मिठाईच्या दुकानात मिळतो तसाच हा होतो. चला आता रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.